नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इनफोटेक युट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजना राबविली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या खात्यावर जमा केले जातात. मात्र शेतकरी मित्रांनो, आता जर लाभ घेत असलेल्या महिला या शेतकरी असतील तर यांच्यासाठी अतिशय धक्कादायक बातमी महाराष्ट्र शासनाने दिली आहे. यापूर्वी सरसकट दीड हजार रुपये प्रति महिना महिलांच्या खात्यावर जमा केले जात होते. मात्र सध्या योजनेमध्ये बदल करण्यात आला असून ज्या शेतकरी महिला आहेत त्यांना आता प्रति महिना फक्त पाचशे रुपये त्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रातील आठ लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा फटका बसणार असून या महिला आता लाडकी बहीण योजनेच्या दीड हजार रुपयापासून वंचित राहणार आहेत. कारण या महिलांना आता फक्त त्यांच्या नावे फक्त पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केल्या जाणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र शासनाने दिली असून लवकरच याची अंमलबजावणी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. याबाबत स्पष्टीकरण देताना असे सांगण्यात आले आहे की ज्या महिलांना नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत दोन हजार रुपयाचा हप्ता जमा केला जातो, अशा महिलांना यापुढे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत दीड हजार रुपये जमा केले जात नाहीत. तसेच ज्या महिलांना पी एम किसान आणि नमो किसान योजनेमार्फत प्रतिवर्ष बारा हजार रुपये मिळतात, अशा सर्व महिलांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आले असून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रति महिना पाचशे रुपये शेतकरी महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेसाठी आता नमो किसान आणि पी एम किसान योजनेच्या लाभाची अट घालण्यात आली असून ज्या महिलांना नमो किसान आणि पी एम किसान योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये मिळत असतात, आता अशा शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त पाचशे रुपये प्रति महिना लाभ देण्यात येणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रातील सुमारे आठ लाख महिलांना फटका बसला असून या महिलांना आता फक्त लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाचशे रुपये दरमहा दिले जातील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.